shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोळा फेब्रुवारी, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे रथसप्तमी. या रथसप्तमीचा प्रारंभ जो आहे तर तो पंधरा फेब्रुवारीला म्हणजेच गुरुवारी सकाळी दहा वाजून बारा मिनिटांनी झालेला आहे आणि या रथसप्तमीची समाप्ती जी आहे ती सोळा फेब्रुवारीला शुक्रवारी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांनी समाप्ती झाली आहे. आज तिथीनुसार आपण ही रथसप्तमी जी आहे ती सोळा फेब्रुवारीला म्हणजे शुक्रवारी आपण साजरी करणार आहे. या दिवशी आपण सूर्यदेवाची पूजा त्याचबरोबर काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा आपण शुक्रवारी करणार आहे. रथसप्तमीच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं, त्यामुळे या दिवशी स्नान करून सूर्याला अर्घ देणं हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. रथसप्तमी जी आहे तर ही सूर्य जयंती म्हणून सुद्धा साजरी केली जाते. तर या मान्यतेनुसार या दिवशी सूर्यदेवाचा जन्म झाला होता आणि या दिवसापासूनच त्यांनी संपूर्ण सृष्टीला प्रकाश दिला आणि म्हणूनच या दिवशी सूर्यदेवाची उपासना केली जाते. असं केल्याने मनुष्याला पुण्यप्राप्ती होते, मनुष्याचे वाईट कर्म पापांपासून नाश होतो, सोबतच रोगराई सुद्धा नष्ट होते असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी स्नान करून सूर्य देवाला अर्घ अर्पण करणे हे सुद्धा खूप महत्त्वाचे मानले जाते. सूर्यशक्ती आणि आत्मविश्वास चं कारक आहे आणि अशा स्थितीत या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने आपल्याला विशेष लाभ सुद्धा होत असतो. त्यासोबतच सूर्यनारायणाच्या कृपेने जीवनात सुख, समृद्धी, कीर्ती, अपार यश यांचा आशीर्वाद व्यक्तीला प्राप्त होत असतो. शास्त्रामध्ये सूर्यदेवाला जगाचा आत्मा म्हटले आहे आणि ज्योतिषशास्त्रामध्ये तो ग्रहांचा राजा सुद्धा आहे. त्यामुळे त्यांच्या आशीर्वादाने शाही सुखाची प्राप्ती सुद्धा होत असते आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला काही उपाय सुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकता. आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाला अशी ही एक वस्तू अर्पण करायची आहे, त्यामुळे आयुष्यातील वाईट भोग, कर्म, इडापिडा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होईल आणि व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य नांदेल. यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. पिंपळाचं झाड हे सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे सुद्धा होत असतात असं म्हटलं जातं. तसेच शनी दोषापासून सुद्धा व्यक्तीला मुक्ती मिळते आणि त्यामुळे धार्मिक क्षेत्रात पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी सुद्धा देण्यात आलेली आहे. असं म्हटलं जातं की पिंपळाच्या झाडामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचा वास असतो आणि रथसप्तमीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा सुद्धा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान विष्णू तर केशव, फांद्यांमध्ये नारायण, पानांमध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचे एक रूप आहे आणि जो पण व्यक्ती विशेष स्थितीला या पिंपळाच्या झाडाची पूजा करतो त्या व्यक्तीचे वाईट कर्म, वाईट भोग, इडापिडा नष्ट होते आणि त्या व्यक्तीच्या जीवनात सुखशांतीही नांदत असते. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तो या दिवशी करायचा आहे. तर आपल्या आयुष्यामध्ये वारंवार अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याकडे पैसा येत नसेल किंवा कष्ट मेहनत करतोय, पैसा सुद्धा येतोय पण जीवनात सुख नाही, आयुष्यात सारखं कोणत्या ना कोणत्या अडचणी येत असेल, इडापिडा आहे, वाईट कर्म आपण केलेली आहे त्याची परतफेड आपल्याला करावी लागत आहे, आपण काही पाप केलं असेल तर त्या पापातून आपल्याला त्रास होत असेल तर यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे हा करायचा आहे. आज तुम्हाला चार वाजल्यानंतर हा उपाय सायंकाळपर्यंत तुम्ही कधीही करू शकता. सायंकाळी बघा माता लक्ष्मी भगवान श्रीहरी विष्णूंसोबत अनेक देवतांचा वास या झाडामध्ये असतो आणि त्याच वेळी आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक स्वच्छ तांब्याचा कलश घ्यायचा आहे. तांब्याचाच कलश तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला गुळाचा खडा टाकायचा आहे. तसेच तुम्हाला थोडंसं चंदन जे असतं ते टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि यानंतर जर तुमच्याकडे केशर असेल तर आवर्जून तुम्ही केशर टाका आणि थोड्या फुलांच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. आणि यानंतर तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला चार वाती लावायच्या आहेत. म्हणजेच हा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर जे असेल ते टाका. त्यानंतर त्यामध्ये चिमूटभर काळे तीळ किंवा पांढरे तीळ तुम्हाला टाकायचे आहेत आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर हा दिवा आणि पाणी घेऊन तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. गेल्यानंतर अगोदर दिवा लावायचा आहे. त्यानंतर जे पाणी आहे ते पूर्ण पाणी पिंपळाच्या झाडाला गोल चक्कर मारून अर्पण करायचं आहे. दिवा लावताना दिव्याखाली फुलांचं आसन द्या किंवा इतर तुम्ही तांदळाचं आसन सुद्धा देऊ शकता. तसंच दिवा लावायचा नाही. जर आपण उपाय करण्यासाठी हा दिवा लावत असाल तर अशा वेळी आपण केलेल्या सेवा जी आहे तर ती धरती मातेला समर्पित होत असते. त्यामुळे दिव्याच दिव्याखाली आसन जे आहे ते आपल्याला द्यायचं आहे. झाडाला पाणी अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला झाडाखाली बसायचं आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी या देवतांना प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की माझ्या घरामध्ये तुझं आगमन होऊ दे, माझ्या घरातील गरिबी दरिद्री दूर होऊ दे, तसेच माझ्या आयुष्यामध्ये मी काही वाईट कामं केली असेल, काही पापं केली असेल त्यातून माझी मुक्तता होऊ दे, असं म्हणत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. नक्की आवर्जून तुम्ही हा उपाय करा, याचं फळ नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. त्यासोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth.